नमस्कार. पी के अत्रे त्या काळातील एक फरडे आणि हजरजबाबी वक्ते होते. पी के अत्रे यांनी एक वेळ यशवंतराव यांना निपुत्रिक म्हटलं. तसं जर पाहिलं तर ही टीका अत्यंत वाईट तर होतीच, पण 1960 साली महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्यावरती टीका होती. परंतु तरी सुद्धा यशवंतराव यांनी एक चकार शब्द सुद्धा काढला नाही. त्यांनी फक्त अत्रेंना एक फोन केला आणि अत्रेंना खुलासा करून म्हणाले, माझी पत्नी वेणू 1942च्या स्वातंत्र्य लढ्यात असताना तिच्यावर इंग्रजांनी लाठी हल्ला केला व तिचा गर्भपात झाला आणि गर्भाशय कायमचं निकामी झालं, त्यामुळं आम्ही निपुत्रिक आहोत. मात्र हे सांगत असताना, हा खुलासा करत असताना यशवंतराव हे अत्र्यांवरती रागावले नाही किंवा त्यांच्या बाबतीत एक अपशब्द सुद्धा काढला नाही. मात्र हा खुलासा ऐकून त्यानंतर अत्रे थेट यशवंतरावाच्या घरी आले. अत्यंत भावनिक होत त्यांनी त्यांची व वेणुताई यांची माफी मागितली, पश्चाताप केला होता. वेणुताईंनी अत्रेंना म्हणाल्या, जाऊ द्या, भाऊ त्या निमित्तानं तरी घरी आला आणि असे उद्गार काढले होते. तेव्हा अत्रेंनी अश्रू अनावर झाले होते आणि यशवंतरावांनी हसत मुखानं अत्रेंना माफ केलं होतं. पहा, ही महाराष्ट्रातील नेत्यांची त्यावेळच्या संस्कृती होती, आजची नाही. ती माणसे कुठल्या मातीनं बनलेली असावीत असा प्रश्न हे पाहिल्यानंतर तुमच्या माझ्यासारख्याला निर्माण होतो. हा यशवंतराव साहेबांचा महाराष्ट्र आजची संस्कृती विसरला की काय असं वाटतं. कारण आज आपण पाहतो राज्यकर्ते एकमेकांच्या आया बहिणीवर खालच्या पातळीवर टीका करताना दिसतात. तुला चपलाने मारतो, कानशिलात मारतो, जीभ छाटतो, कोथळा काढतो वगैरे वगैरे शब्द वापरतात. हे पाहिलं ऐकलं की तुमच्या आणि माझ्यासारख्याला एवढंच म्हणता येईल की कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र. धन्यवाद.